आणखी एक महत्त्वाची अपडेट आहे पावसासंदर्भात. वडाळ्यात आता पुन्हा मोनोरेल ही खोळंबल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय, वडाळ्यामध्ये पुन्हा एकदा मोनोरेल ही खोळंबली आहे. याआधी सुद्धा असाच प्रकार घडला होता, अशाच प्रकारे मोनोरेल खोळंबली होती आणि आता पुन्हा एकदा तसंच चित्र पाहायला मिळत आहे. वडाळ्यात पुन्हा एकदा मोनोरेल खोळंबली आहे. प्रशासन नेमकं आता काय पावलं उचलतं हे पाहावं लागणार आहे. वडाळ्यात आता पुन्हा एकदा मोनोरेल खोळंबली आहे. आठवड्याचा पहिला दिवस आहे, नोकरदार वर्गांना नोकरीवर जायचंय, मात्र आता आत्ताचं चित्र आपण मुंबईतलं पाहतोय. वडाळ्यामध्ये पुन्हा एकदा मोनोरेल खोळंबली आहे. राज्यात सर्वत्र पाऊस सुरू आहे. मुंबईत सुद्धा जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार असा पाऊस मुंबईमध्ये कोसळतोय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडून. विशाल, मोनोरेल पुन्हा एकदा खोळंबल्याचं चित्र दिसतंय.
नक्कीच दीपाली, या पावसाचा परिणाम मुंबईच्या रस्ते रेल्वे वाहतुकीवरती झाला होता. मात्र पुन्हा एकदा मोनोरेल सुद्धा आज पावसामुळे जी आहे ही बंद पडलेली आहे. त्यामुळे प्रवाशांना दुसऱ्या मोनोमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मोनोरेलच्या प्रशासनावर सातत्यानं जे आरोप होत होते त्या आरोपांच्या बाबतीत कुठच्याही प्रकारची उपाययोजना किंवा तोडगा जो आहे हा अद्याप निघत नाही आहे. आज मुंबईत पहाटेपासूनच मुसळधार पाऊस पडतोय. आत्ता मी माटुंगा परिसरात आहे आणि माटुंगा परिसरातील दीपाली जर आपण दृश्य पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. प्र, प्रत्येक रस्त्यावरचं असंच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या अर्ध्या तासापासनं पावसानं काहीशी विश्रांती जी आहे ही सायन, माटुंगा, दादर.
विशाल, असंच आपण सोबत राहा. तर वडाळ्यात पुन्हा एकदा मोनोरेल खोळंबल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. प्रवाशांना आता बाहेर काढण्यात आलेलं आहे. तर मात्र आताची अपडेट आपण पाहतोय, मुंबईमध्ये मुसळधार पाऊस असा कोसळतोय आणि या पावसाचा परिणाम वाहतुकीवर सुद्धा झालेला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे आता मोनोरेल सुद्धा खोळंबली आहे. या आधी सुद्धा मोनोरेल अशाच पद्धतीने खोळंबली होती आणि प्रवाशांचा जीव त्यामुळे धोक्यात आला होता. प्रशासनाकडून काहीही उपाययोजना यासाठी करण्यात आल्याचं चित्र सध्या दिसत नाहीये. पुन्हा एकदा मोनोरेल अशाच प्रकारे खोळंबली आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय, ही मोनोरेल एकाच जागी खोळंबल्याचं चित्र सध्या दिसतंय. याआधी सुद्धा अशाच प्रकार घडला होता आणि प्रवाशांच्या जीवावर ती घटना बेतली होती. पुन्हा एकदा तसाच प्रकार वडाळ्यामध्ये घडलेला आहे. वडाळ्यात पुन्हा एकदा मोनोरेल खोळंबल्याचं चित्र सध्या दिसतंय. प्रवाशांना दुसरीकडे हलवण्यात आलेलं आहे. दुसऱ्या मार्गाचा अवलंब करावा असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. सध्या प्रवासी त्या मोनोरेलमध्ये नाहीयेत, मात्र पुन्हा एकदा आपण पाहतोय मोनोरेल ही एका जागी खोळंबलेली आहे. अधिक माहिती घेऊयात राजश्री वाघमारे यांच्याकडून. राजश्री, काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, खरं तर सकाळच्या वेळेमध्ये सगळ्यांना ऑफिसला जायची घाई असते, त्यामुळे रेल्वे असेल किंवा मेट्रो असेल किंवा मोनो असेल, या सगळ्या तिन्ही रेल्वे तिन्ही मार्गावर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रवास होत असतो. मात्र आज सकाळ रात्रीपासूनच मुंबईमध्ये आणि मुंबईच्या उपनगरांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे सकाळपासूनच पाणी साचायला सुरुवात झाली आणि त्याचाच परिणाम हा मोनो रेल्वेवर सुद्धा झालेला आहे. ही जी आपण मोनो रेल्वे बघतोय ती चेंबूरकडे जाणारी होती आणि बंद पडलेल्या या मोनो रेल्वेमधून जे जे काही प्रवासी होते त्या प्रवाशांना सुद्धा बाहेर काढलेलं आहे आणि बाजूने जाणारी जी मोनो होती त्यामध्ये त्यांना लगेच शिफ्ट करण्यात आलेलं आहे. खरं तर मागच्या वेळेस सुद्धा अशीच घटना घडली होती, मात्र मागे रात्रीच्या वेळेस ही घटना घडलेली, गच्च भरलेली पूर्ण मोनो होती. यावेळेस सुद्धा तशीच घटना आहे, मात्र या मोनोमध्ये जास्त प्रवासी नसल्याचं म्हटलं जात आहे. मात्र सध्या तरी या सगळ्या प्रवाशांना बाजूने जाणारी जी मोनो होती त्या मोनोमध्येच शिफ्ट करण्यात आलेलं आहे. वडाळ्यामध्ये ही घट वडाळ्याचा जो मोनोचा ब्रिज आहे तिथे ही घटना घडलेली आहे आणि चेंबूरच्या दिशेने ही सगळी ही मोनो जात होती.
निश्चितच राजश्री, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
तो जो Wadala जाने वाली ट्रेन थी वो अटक गई. फिर बाद में उसके बाद चेंबूर से आने वाला ट्रेन में इन लोग ट्रांसफ़र आदमी लोग को किया, तो उसके कारण फिर बाद में फायर ब्रिगेड आ गई. तो इन लोग बोल रहे फायर ब्रिगेड अपना काम चालू करने के बाद इन लोग बोल रहे मोनोरेल वाले हम लोग सप्लाई का इशू था वो कर दिए, उसके लिए उन लोग भी शांत हो गए. फिर इसके पीछे लाइन से चेंबूर जाने वाली ट्रेन लाइन से अटक रही है, एक के पीछे एक खड़ी है. अभी वो ट्रेन चालू हो गई, आदमी लोग सुरक्षित निकल गए ले है, इसके आगे कुछ तकलीफ नहीं है.